नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी आता जोरदार चुरस होणार आहे आणि दोन दादा कराड दक्षिण आणि उत्तरमधले एकत्र आलेले आहेत. हे दादा कोण तुमच्या लक्षात आलं असेल, ॲडव्होकेट उदयसिंह पाटील आणि आमदार मनोज घोरपडे. दोन दादा यांनी काल निर्णय घेतला की स्वतंत्र लढायचं आणि सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये पॅनल उभं करायचं. मोठ्या ताकदीनं हे दोन्ही दादांची तयारी जोरदार सुरू आहे. उद्या रयत संघटनेचा मेळावा होतोय घोणशी इथं दुपारी 3 वाजता. या मेळाव्यात संपूर्ण दिशा हे स्पष्ट होईल असं एकंदरीत चित्र दिसतंय. पण निमित्त सह्याद्री सहकारी साखर कारखाना मात्र दोन दादा एकत्र मिळून कराडच्या राजकारणाला एक वेगळी दिशा देण्याची शक्यता आहे. ती कशी मी तुम्हाला सांगतो. सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये ऐनवेळी जागांचं काल वाटप झालं नाही, त्यामुळे वेगळा वेगळा निर्णय घेतला दोन्ही पॅनलने विरोधातल्या. यामध्ये ॲडव्होकेट उदयसिंह पाटील आणि आमदार मनोज घोरपडे यांनी एकत्र येत पॅनल उभं केलेलं आहे. 21 जागापैकी संपूर्ण जागा लढत आहेत. मात्र ॲडव्होकेट उदयसिंह पाटील येत्या काही दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत, म्हणजेच महायुतीमध्ये त्यांचा प्रवेश हा निश्चित झालेला आहे. याच पार्श्वभूमीवर ही निवडणूक खूप महत्त्वाची आहे. कारण काय, अजित पवार आणि आमदार बाळासाहेब पाटील यांचे असलेले संबंध गेल्या अनेक वर्षापासून हे सर्वांना सर्वदृत आहेत. अजित पवार यांच्या डोक्यात काय चाललं आहे हे अजूनही कळायला मार्ग नाही. म्हणजे नक्की सह्याद्रीबाबत त्यांची भूमिका काय असेल अंतर्गतसुद्धा हे काही कळायला मार्ग नाही. मग दुसऱ्या अँगलवरून आपण विचार करू. एक भाजपचे आमदार मनोज घोरपडे आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवेश करणारे ॲडव्होकेट उदयसिंह पाटील ह्या दोन जर शक्ती एकत्र आल्या तर मात्र आगामी कराड तालुक्याच्या राजकारणाला वेगळी कलाटणी मिळू शकते असं साधारणतः दबक्या आवाजात संपूर्ण तालुक्यामध्ये चर्चा आहे. ज्येष्ठ नेते माजी सहकार मंत्री विलासकाका पाटील उंडाळकर यांचा संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचा संच आहे. कराड उत्तरमध्ये सुद्धा 240 गावापैकी जवळजवळ 60 ते 65 गावामध्ये थेट विलासकाकांचा गट आजही पाहायला मिळतो. छोटा मोठा असेल, तो पाहायला मिळतो. म्हणजेच काय, तर आगामी पंचायत समिती, आगामी जिल्हा परिषद या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दोन दादांनी आपली साखर पेरणी ही सुरू केलेली आहे. म्हणजेच काय, बाजार समिती ही ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्या ताब्यामध्ये आहे. यावेळीसुद्धा आमदार मनोज घोरपडे, धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ यांच्यासारख्या नेत्यांनी त्यांना मदत केलेली होती, म्हणजेच ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांना बाजार समितीसाठी. बाजार समितीचा पॅटर्न आत्ता हा राबवला जाणार होता, मात्र तो नाही राबवता आला. तिसरा मुद्दा, बाजार समितीप्रमाणेच आगामी कराड पंचायत समितीमध्ये सुद्धा ॲडव्होकेट उदयसिंह पाटील आणि मनोज घोरपडे महायुतीच्या माध्यमातून एकत्र येण्याचे काही हालचाली सुरू आहेत का, यावर सुद्धा राजकीय जाणकारांच्या नजरा आहेत. मात्र उद्या जो मेळावा होणार आहे कराड म्हणजे घोणशी इथं, खोडशी इथं मला वाटतं, खोडशी की रयत संघटनेचा, या संघटनेच्या मेळाव्यामध्ये संपूर्ण दिशा पुढची स्पष्ट होणार आहे. म्हणजे दोन्ही दादा जे आहेत या दादांच्या डोक्यात नक्की आता सध्या काय सुरू आहे याबद्दल सर्वत्र चर्चा आहे. मात्र दोन्ही असलेली ताकद ही एकत्र जर झाली तर मात्र चमत्कार घडेल असं साधारणतः राजकीय जाणकारांना वाटतंय. मात्र दुसरीकडे जर पाहिलं तर मतविभागणी जी होणार आहे ते मतविभागणी विद्यमान चेअरमन माजी आमदार बाळासाहेब पाटील यांच्या विरोधकांच्यातच होणार आहे. म्हणजेच काय, तर भाजपचे आणि काँग्रेसमध्ये विभागणी झालेली आहे. म्हणजे काँग्रेसचा पृथ्वीराज चव्हाणांचा गट जो आहे निवास थोरात यांचा, तो धैर्यशील कदम आणि रामकृष्ण वेताळ यांचा गट हा एकत्र आहे. म्हणजेच विभागणी ह्या दोघात असल्यामुळं पुढं काय निर्णय काय होतं आहे हे सांगता येत नाही. मात्र एकंदरीतच काय तर कराड तालुक्याला वेगळा राजकीय टर्न या सह्याद्रीच्या निवडणुकीमुळं किंवा निकालानंतर मिळू शकतो अशी सुद्धा एकंदरीत चर्चा ही सध्या सुरू आहे. मात्र आगामी काळामध्ये कशा पद्धतीनं हे दोन्ही नेते एकत्र एक दिलाने काम करतात आणि पुढं जातात हे सुद्धा पाहणं तेवढंच औत्सुक्याचं ठरणार आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.